कोणाकोणाला असे फुटाण्याचे लाडू आवडतात आणि तेही थंडीच्या दिवसामध्ये खूप असे उष्णता देणारे आपल्या शरीराला असतात. तर हे फुटाण्याचे लाडूची रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर हे खूप पौष्टिक असे लाडू असतात आणि शरीराला भरपूर ऊर्जेचा स्रोत देणारे असतात आणि भरपूर कॅल्शियम, मॅग्नेशियम, मिनरल्स असणारे हे लाडू नक्कीच तुम्ही एकदा रेसिपी ट्राय करून पहा आणि आवर्जून खा. थंडीच्या दिवसात तर खूपच हेल्दी आणि पौष्टिक असा आपला हा नाश्ता नाश्ताच समजला तरी चालेल. असे हे पौष्टिक लाडू आपण रोज सकाळी एक खाऊ शकता, अगदी शरीराला भरपूर अशी ऊर्जा देणारे. तर आपण त्यासाठी काय साहित्य, कसं प्रमाण आहे तेही सुद्धा पाहून घेणार आहोत आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत पहा. आणि आपले हे चॅनल नवीनच आहे, त्यासाठी चॅनलला नवीन असाल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, कारण नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला येणारे माझे व्हिडिओ पाहण्यास मिळतील. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. काय साहित्य, कसं प्रमाण आहे ते.
हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे खूप खास अशी रेसिपी बनवलेली आहे. तर पाहू शकता, थंडीच्या दिवसामध्ये अगदी फुटाण्यापासून आपण पौष्टिक आणि हेल्दी असे लाडू बनवलेले आहेत. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच समजेल की खूप हेल्दी आणि खूप पौष्टिक असे हे लाडू बनलेले आहेत. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आपलं चॅनल नवीनच आहे तर प्लीज सबस्क्राईब करा. तर इथे तुम्ही पाहू शकता, अगदी हेल्दी आणि खुसखुशीत आणि स्वादिष्ट असा लाडू आपला इथे तयार झालेला आहे. पाहू शकता, मस्त मस्त. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही पहा. तर चला आपण रेसिपीला काय साहित्य, कसं प्रमाण लागते ते पाहून घेऊया. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण फुटाण्याचे लाडू बनवण्यासाठी काय साहित्य, कसं प्रमाण आहे ते पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण फुटाणे घेतलेले आहेत. पाव किलो असे मी फुटाणे घेतलेत. तर मी ते सर्व स्वच्छ करून घेतलेले आहेत. पाहू शकता टलपारीवर त्याच्यावरचे काढून घेतलेले आहेत आणि स्वच्छ केलेत. त्याचबरोबर इथे आहे तीळ. तर थंडीचे दिवस चालू आहेत आणि तिळाचं खूप असे गुणधर्म असतात, जेणेकरून आपण थंडीच्या दिवसामध्ये नक्कीच अवश्य खाल खायला हवेत. तर आपण इथे घेतलेले आहेत तीळ. तीळसुद्धा मी अर्धा अर्धा पाव किलो असे घेतलेले आहेत. तर हे अर्धा वाटी असं घे इथे भरलेले आहे. तर हे मी रोस्ट करून घेतलेले आहे. ऑलरेडी मी सर्व तयारी करून ठेवलेली आहे. तर हे छान असं भाजून घेतलेले आहे. त्याचबरोबर डिंक, अगदी उष्णता थंडी मारणारा हा डिंक, उष्णता भरपूर आपल्या शरीरात तयार करणारा हा डिंक हा सुद्धा मी अर्धा पाव किलो असा घेतलेला आहे. तो सुद्धा मी तुपात छान असा तळलेला आहे, पाहू शकता. पहा, अगदी छान असा तुपामध्ये तळलेला आहे. त्याचबरोबर गूळ, गूळसुद्धा पाव किलो असा मी गूळ घेतलेला आहे, तो आपण बारीक करून घेणार आहोत परत. तर छान असा गूळसुद्धा घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे आहे खोबरं, खोबरंसुद्धा मी छान असं खिसून भाजून तुपावरती घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता ड्रायफ्रूट्समध्ये काय घेतलेलं आहे पाहूया. तर इथे आपण जायफळ पावडर घेतलेले आहे एक चमच अशी. त्याचबरोबर बदाम घेतलेले आहेत, बदामसुद्धा एक वाटी असे घेतलेत, ते सुद्धा मी रोस्ट करून घेतलेले आहेत. काजू रोस्ट करून घेतलेले आहेत एक वाटीच. त्याचबरोबर खसखस, खसखस तर पहिल्यांदा आपल्याला हवीच असते. खसखस लाडवाशी लाडवाला खसखशीशिवाय रूप येत नाहीत असं म्हणतात. तर खसखस घेतले मी दोन चमचे. त्याचबरोबर इथे आहेत पंपकिन सीड्स आहेत, म्हणजेच भोपळ्याच्या बियासुद्धा एक वाटीवर अशा घेतलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर सूर्यफूल बीसुद्धा घेतलेले आहेत, त्यासुद्धा मी रोस्ट करून घेतलेले आहेत. पाहू शकता सूर्यफूल बीज आणि पम पंपकिन सीड्स हे सुद्धा मी छान असं रोस्ट करून घेतलेलं आहे. आणि आता इथे इथे आहे सिंगाडा पीठ. तर हे सिंगाडा पीठ खूप गुणधर्म असतात ह्याचे आणि खूप पौष्टिक पण असतं. आणि थंडीच्या दिवसामध्ये नक्कीच तुम्ही आवर्जून ह्याचे लाडू बनवून खायला हवेत, जेणेकरून आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. त्यासाठी सर्व ऊर्जा मिळणारेच पदार्थ आपण इथे घेतलेले आहेत. पाहू शकता सर्व आपल्याला ऊर्जा देणारेच पदार्थ आपण इथे घेतलेले आहेत. आणि इथे तूप, तूपसुद्धा मी भरपूर असं घेतलं आहे, जसं लागेल तसं आपण घालून घेतोय. तर आता मी हे प्रथम मिक्सरला मी बारीक वाटण करून घेणार आहे. आणि आता आपलं सर्व रोस्ट करून झालेलं आहे. फक्त आता हे जे शिंगाडा पीठ आहे आणि फुटाणे आहेत एवढंच आपण छान असं बारीक करून तुपावरती भाजून घेणार आहोत. तर आपण आता मिक्सरच्या पात्रात आपण हे सर्व घालून घेऊया आणि बारीक करून घेऊया. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आपण आता हे फुटाणे जे आहेत ते फुटाणे सर्व त्याच्यामध्ये घालून अगदी छान अशी पावडर करून घेऊया. तर इथे पाहू शकता आपली छान असे चणा आपलं वाटून झालेलं आहे. तर आपण आता ह्याच्यात काही टरपर वगैरे राहिला असेल तर आपण चाळणीमध्ये ओतून घेऊन चाळून घेऊया.
तर पाहू शकता, हे पहा, अगदी त्याचे सर्व टलपर जे आहेत फुटाण्यावरची ते सर्व निघालेत, पाहू शकता. त्यामुळे चाळून घेणं आवश्यक असतं. तर आता पहा, आता जी आहे ही पावडर आपली छान अशी निघालेली आहे. तर आपण आता इथे कढई ठेवली, त्याच्यामध्ये तूप टाकून घेऊया. ऑलरेडी हे सर्व भाजून घेतलेलं आहे, तर तूप घालून घेऊया. तर इथे आपण तूप घातलेलं आहे कढईमध्ये. आता हे कढईचं तूप गरम झाल्यानंतर अगोदर आपण शिंगाडा पीठ घालून घेणार आहोत, कारण हे <clears throat> sorry हे छान असं रोस्ट झालं पाहिजे, भाजलं गेलं पाहिजे. आणि त्यानंतर आपण जे फुटाण्याची पावडर केली ती घालून घेणार आहोत. तर मी इथे शिंगाडा पीठ घालून घेते आणि छान असं आपण बारीक गॅसवरती छान असे भाजलं गेलं पाहिजे. आता हे गॅस स्लो करायचे आणि छान असं मंद आचेवरती भाजून घेऊया आणि त्यानंतर फुटाण्याचं पावडर आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. अगदी सोनेरी कलर येईपर्यंत छान असे हे भाजलं गेलं पाहिजे. आणि हे शिंगाड्यामध्ये तुम्हाला माहीतच आहे किती पौष्टिक असा हा शिंगाडा असतो. त्याचे लाडू बनवतात, त्यानंतर लापसी बनवतात, भरपूर पदार्थ शिंगाड्याचे बनवतात आणि आपल्याला खूप गुणधर्म त्याचे असतात, कारण आप थंडीच्या दिवसात हे खूपच पौष्टिक असं शिंगाडा खाण्यासाठी, कारण गुडघे दुखतात किंवा संधिवात असतो त्यांच्यासाठी खूप हे पौष्टिक असं शिंगाड्याचं पीठ असतं. त्यासाठी तुम्ही लाडू बनवून खाऊ शकता किंवा ह्याची खीर बनवू शकता, उपमा बनवू शकता, स्वीट खीर बनव बनवता येते, त्यानंतर पराठा बनवू शकता, भरपूर पदार्थ ह्याचे आपण बनवू शकतो. तर आता आपण छान असं हे रोस्ट करून घेऊया. छान असं भाजल्यानंतरच आपण फुटाण्याचं पीठ घालून घेऊया. तिकडे आपण शिंगाडा पीठ भाजेपर्यंत आपण हे जे सॉरी हे जे तीळ आहेत, तीळ, त्यानंतर हे बदाम, पंपकिन सीड्स सगळं आपण रोस्ट करून घेऊया बारीक असं. इथे आपली पावडर छान अशी तीळ आणि सर्व ड्रायफ्रूट्स आपण बारीक करून घेतलेत. तर आता आपण इकडे पाहून घेऊया. इथं आपलं छान असं हे आट्टा, शिंगाडा आट्टा जो आपण घातलेला आणि तो छान असा तुपावरती आता भाजला गेलेला आहे. आता आपण जे फुटाण्याचं पावडर बनवले ते आपण घालून घेऊया.
आणि हे छान असं रोस्ट करून घेऊया. अगदी मंद आचेवरतीच ठेवायचं. एक दहा मिनटं ते पंधरा मिनटं आपण ह्याला सतत असं हलवत राहणार आहोत आणि छान असं हे भाजलं गेलं पाहिजे, तेव्हाच आपले लाडू पौष्टिक मस्त आणि स्वादिष्ट खुसखुशीत असे बनतात. तर हे छान असं भाजून देऊया. इथं आता एक मोठी परात घेतली आहे आणि त्याच्यामध्ये जे आपण मिक्सरला हे वाटण केले ते आपण आता ओतून घेऊया याच्यामध्ये. तर हे पहा, थोडंसं भरड आहे, हे काय थोडंसं मी थोडंसं भरड केलेलीच आहे, कारण आपल्या खाताना दाताखाली यायला हवं, त्यामुळे हे सर्व मी आता आपण काय करणार आहोत, आता जे हे गूळ गूळ आपण घालून घेऊया याच्यामध्ये मिक्सरमध्ये आणि वाटण करून घेणार आहोत. थोडासा डिंक आपण इथे ठेवून देऊया, तो आपण वाटीनं कुस्करून घ्यायचा आहे. बाकी डिंक आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आणि जे हे खोबरं आहे ते सुद्धा आपण मिक्स करून घेऊया ह्याच्यामध्ये. तर इथे आपण जे गूळ आणि ते आपण सगळं मिक्स करून घेतले. आणि आता हे जे पीठ आहे आपण फुटाण्याचं हे छान असं भाजून घेतलेलं आहे, ते आपण आता थोडं थोडं घालून ह्याच्यामध्ये परत एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर हे पीठ आपण जे आहे ते सर्व ह्याच्यामध्ये घालून मिक्सरला फिरवून घेऊया. ते आपण हे बारीक केलं होतं मिक्सरला, पाहू शकता. हे सर्व आपण आता इथे मिक्स करून घेऊया. हा जो डिंक आहे तो आपण छान असा वाटीने बारीक केलेला आहे, पाहू शकता. ते पहा, आता हे सर्व आपण एकजीव करून घेणार आहोत. आणि इथे आपण हे जे आहे खसखस आहे ते आपण टाकून घेऊया. आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊया हे. तर इथे पाहू शकता आपला आता लाडू वळून घेणार आहोत आपण. आणि हे जे आहे थोडंसं मी ठेवलेलं हे आपण लावण्यासाठी ठेवूया. आणि आता पाहू शकता हे पहा अगदी गरम आहे तोपर्यंत आपण असे लाडू वळून घेऊया.
पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपण सर्व लाडू वळून घेऊया, गरम गरम आहे तोपर्यंत. तर इथे पाहू शकता आपले सर्व लाडू वळून तयार झालेले आहेत, छान असे वळले गेलेले आहेत. पाहू शकता किती सुंदर गोल गोल असे आकाराचे झालेले आहेत. अगदी पाक न बनवता आपले लाडू किती छान असे वळले गेलेले आहेत. पाहू शकता अगदी गोलाकार असा लाडू आपला तयार झालेला आहे. आणि थंडीच्या दिवसात हे पौष्टिक लाडू तुम्ही अवश्य बनवून खा, कारण ह्याच्यामध्ये भरपूर असं कॅल्शियम भरपूर असं कॅल्शियम मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतं आणि आपल्या शरीराला ऊर्जा देण्यासाठी खूप हे पौष्टिक लाडू हे तयार होतात. तर नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही बनवून पहा, तर खूप स्वादिष्ट आणि पौष्टिक असे लाडू होतात आणि चवीला तर एकच नंबर असे हे लाडू, एक खाल्ला तर अगदी नाश्ता केल्यासारखं पोट भरल्यासारखं आपला हा होतं. तर नक्कीच आवर्जून ही रेसिपी करून पहा. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहत आहात ते कमेंट्समध्ये अवश्य सांगा. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असतील तर नक्कीच एक सबस्क्राईब करून टाका. तर चला आपण भेटूया अशाच न्यू व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much. भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओसहित.